नमस्कार मंडळी, अजून एक नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. नवीन ब्लॉग, उद्याचा इव्हेंट आहे, तर आज काम करायचे, उद्याचा फायर शो आहे आणि आहे अजून काहीतरी, तर ते कंटिन्यू बघत राहा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. बरोबर की नाही बाबा? पप्पी.
A few moments later. A few moments later.
चला मित्रांनो, आता थोड्या वेळात आमची एंट्री होणार आहे. बघू शकता, बघू शकता ट्रॉली वगैरे सगळे रेडी आहे, हे बघू शकतात. आता भेटतो एंट्रीला.
पाहू शकता धक्का मारायसाठी किती एकदम खुश माणूस, खुश प्रोफेशनल ड्रायव्हर आहे हा आमचा.
हा माणूस आलाय बघा. हा चला भेटतो नंतर. हा आणि तिथून आलाय शुभम, शिवम आलाय तिथून. थांबा तुम्हाला दाखवतो, शिवमला दाखवतो, थांबा. इथून येऊ शेखर आलाय आणि तिथून शिवला बादशाह. चला भेटतो नंतर तुम्हाला. पप्पी. तर आमची नवीन मशीन, नवीन ऑपरेटर.
दिल्ली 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 दिल्ली.
चला कपल आलेलं आहे, आता एंट्री होईल.
आपली एंट्री झालेली आहे आता. काय बोलतो बाबा, एंट्री कशी झाली? बरं झाली की नाही?
मजा नाही आली.
नाही ना?
मजा नाही आली. याने ह्याने पायरो बरोबर नाही जाळले.
हा, ठीक आहे. अरे ठीक आहे रे, बरोबर आहे.
नाही नाही नाही,
सगळ्या चुका होतात माणसाकडून, चुका होतात, चुकामधून माणसं शिकतो,
काय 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 नाही काय नाही काय नाही.
शिकतो.
बरोबर आहे की नाही? आता चाललोय आम्ही, झालं आमचा पॅकअप करतो, मग नंतर भेटतो.
बरोबर.
तिथं बघा अशी मजा असते इव्हेंटवाल्यांची आणि कामं पण खूप असतात. चला भेटतो आता पॅकअप करतात. पापी मशीन खाली करायची आणि तू कशाला शेवया देतो?
बाबा
शेवया देऊ नको, घरचे ब्लॉग बघतात आपले.
हा तू तू मला लय काम लावतो बाबा, तू मला एवढं काम लावतो ना
हा काय काम, काय लावलंय काम? चल फक्त ती बॉक्स मशीन फक्त व- वरती उचलून दे, फक्त मी करतो.
बाबा. आज मी बेल्ट पण नाही लावला, माझी चड्डी खाली झाली.
हा ठीक आहे, चल. चड्डी खाली झाली. चला या जेवायला, आम्ही जेवायला बसलो आता. कामात आले, पॅकअप केलाय, आता जेवायला बसलो. हे बघा याला हे लय लाजतो, बरोबर की नाही प्रीतम? जेवायला पाहिजे ना, कशाला लाजायला पाहिजे? चला भेटतो, जेवण भेटतो आता नंतर. कसं शेखर म्हणाल तसं.
नाही रे बाबा
आता आमचं पॅकअप झालेलं आहे, आमचं जेवण पण झालं नाही आणि ह्यो खातोय आईस्क्रीम. मला तर आईस्क्रीम आवडत नाही म्हणून मी खात नाही.
नाही, खोट खोट.
गबरे नाही ते काय नाही, नंतर तुम्हाला सांगतो.
घ्याय शपथ, घ्याय शपथ, आई शपथ.
हा ठीक आहे, आहे काहीतरी म्हणून मी खात नाही आईस्क्रीम. आता चाललोय गपरे.
आयटमनी आयटमनी बोलले की गोड खायचं नाही भावाला.
हा तिला गोड आवडत नाही म्हणून मी खात नाही आणि मला मी सिंगल आहे म्हणून मी.
हा ओ आता काय बोलला, आता काय बोलला?
<laughs> हो, चला आता भेटतो तुम्हाला बाळादादाची इथं गेल्यावर.
तिला आवडत नाही म्हणून मी खात नाही.
बघू आता आमचा मुरबाडचा फिक्स होतं का नाही हळदीला जायला. आम्ही आलोय आता बाळादादाच्या गोडाऊनला, चेकिंग ऑल चालू आहे.
नाही नाही, दिनेश दादा
हा गणेश दादा बघू शकतात फायर शोचं काम नाद करते काय याला लागतंय,
काय ठीक आहे,
गाडीतलं एक असं
बरोबर की नाही बाळादा?
तू नाही आणला दोन्ही पण.
बाळादा बोल काहीतरी बोल
हे काय मी आणले ना, टबूतलं आणले, ज्युपिटर मध्ये,
बोल
रात्र झाली, लय झोप आली बेकार.
ज्युपिटर मध्ये.
आणि आता डेकोरेशन खोलायला जायचंय. मज्जाच मज्जा.
कुठे
चला आणि आम्हाला जायचे मुरबाडला.
तुम्ही थांबले का त्या ह्याच्यावर थांबले माझ्या?
चला आता आम्ही चाललोय फायर शोचे फटाके टेस्टिंग करायला.
तीन तीन इव्हेंट वाले सोबत, एक मेयर इव्हेंट, चार आहे काय? चार चार हा पाच पाच इव्हेंट वाले बघू शकतात. चला बघू आता काय होतं आणि काय नाही ते. चला लवकर लाव इथं, चल लाव, ब्लॉगिंग चालू केले. ए बाबू
वायरी आहेत तिथं मोठ्या.
चला बघू शकता आता फटाके लावायला गेले. चेकिंग विंग ऑल बघायला किती जण आलेत बघा. हा
त्याचा रिमोट माझ्याकडे आहे, कसं लावणार
<laughs> देरी वार ए ते बंद आहे ना? बंद आहेत.
आम्ही एकदा बघून बघ एकदा.
एक मिनिट एक मिनिट, उसको जलने दे, उसको जलान दे, उसके बाद
हा
म्हाताऱ्याच्या आग्यावर जायची.
में शॉट मार.
चला बघू शकतात फायर शोची टेस्टिंग
यो हाईटला गेला,
खतरनाक.
यो हाईटला गेला.
दुसरे बघू शकतात, दुसरं कर.
मार.
चला अशी होती टेस्टिंग. आता नंतर भेटतो मुरबाडला जाताना.
One hour later.
चला मित्रांनो, आता आम्ही आम्ही चाललोय चाललोय मुरबाडला. आमची गाडी आली, आता मुरबाडला जातो आणि मुरबाडला हळदीला जाऊन भेटतो. तर बघू शकतात आम्हाला घ्यायला कोण आलंय. बघू शकता आम्हाला प्रीतम दादा घ्यायला आलाय. आता चाललोय आम्ही आता मुरबाडला. मुरबाडला चाललोय, मुरबाडला जाऊन भेटतो. बाय बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
पप्पी
पप्पी जायचं बाबा,
चला
चला, कसं गाणं लावा की
चला भेटू.
खेळ आता मुरबाडला भेटू.
थोडं.
Two hours later.
चला आता आम्ही पोचलोय इथं मुरबाडच्या आतमध्ये गाव आहे तिथं. आता बघू हळद चालू आहे का काय. गौरव डोळे आहे आपल्या भावाची हळद आहे. आता बघू पोचलोय, हळद चालू आहे का नाही. आवाज तर काही येत नाही बँजोचा. बघूया आता तिकडे जाऊन.
आमचे रॉयल इव्हेंटचे
आमचे शेठ चालतायत पुढं आणि आता चालतंय आम्ही. हळद आहे तिथं.
भावांनो, रस्ता काय दिसत नाही.
चला भेटतो पुढे गेल्यावर. बघू शकता नाचून नाचून काय हाल झाले.
अरे तू ऐसा करके बता ना बहादुर, एक बार एक बार ब्लॉग में ऐसा करना, ऐसा.
इधर इधर दिखत. इथून बघू शकतात अर्षद स्टार कुलदीप. कुलदीप क्या बोलले काय क्या फिर से? हा के एच डी शूट ए क्रेडिट कार्ड सोन भाव काय
कुलदीप बोल रहा है. कुलदीप के आगे नाम है क्रेडिट कार्ड.
हो, त्याने असे कांड केलेच ना ते काय.
<laughs> ए अम्मू इधर आहे.
हे बघा,
अम्मू अरे पाणी पडला, पाऊस पडला.
हॅलो गाईज, मी इथं आहे, इथं आहे, इथं आहे, इथं आहे, इथं आहे.
हा.
आज आम्ही इधर इधर आज आम्ही आलो आहोत गौरवच्या हळदीला.
बस बस आज आम्ही आज गौरव भेटूया.
तर गौरवच्या हळदीला सर्वे सर्व एस बी ब्लॉगचे सर्वे सर्व यांना लाईक करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा.
चला भेटूया. चालेल सर, धन्यवाद. दे दे अरे दे
अरे वो रे अपना क्या नाम है रे उसका? वो पुलिस सुपरस्टार. करना करना. तुम लोग लाके काटते क्या लेके आते? लाके काटते ना, तो भेजे का क्या करते?
नवरदेव बघू शकता.
भेजे वगैरह का क्या करते?
बस भाई, पाया सूप बनता है ये.
अरे साइड में करके ना.
आज होती आपल्या गौरव भाऊच्या एकदम जोरदार झाले. आम्ही ए काय तुझा, आम्ही लेट पोहोचलोय पण आता चालले.
गौरव भाऊ चकना दे. गौरव भाई सोय करतोय.
उद्या भेटूया भावाच्या लग्नात. भाऊ काँग्रेस
ए अरे पूरा तुम लोग सेव.
आता जोरात झाले.
आता हळद खूप जोरात झाली आमच्या भावाची.
नवरदेव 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 चालला तिकडं.
हे आमच्या मंडळाचे मागील मागील खजिनदार होते.
आता आम्ही घरी चाललो. हा खजिनदार.
आता खजिनदार,
ए गौरव जाऊ दे, तो चाललाय बिझी आहे, पिपाण्या वाजूनच बिझी आहे.
आता आम्ही चाललो परत घरी.
आता चाललो आम्ही घरी.
उद्या उद्याच्या इव्हेंटला येतात, खूप मोठा इव्हेंट आहे.
एक होती परी आपापल्या घरी.
चाललो आम घरी.
उद्या भेटू आपण नवीन ब्लॉग मध्ये.
आणि ह्यो ह्यो कुठे दिसला याला चार शिव्या घालून कानात मग घरी पाठवू.
हा चला बाय बाय. हर्षद आई रे, काय बोलायचं बाबा आपल्या ब्लॉग बद्दल?
असंच कर भावा, पुढं जा आणि कोणाचा विचार करू नको, लाजू
हे पोरं तुझ्या भरोश्यावर कोणी जात नाही.
हा
नको, असा ब्लॉग चालू ठेव,
यस
तुला हर्षल भाईचा सपोर्ट आहे,
कंटिन्यू ठेव.
यस बस
माझा सपोर्ट आहे तुझ्यासोबत.
सपोर्ट सिस्टम.
बस.
हर्षल भाई बिना बिना पिल्याची भांडणं करतो.
ए
आता गाडी
तो पडले डायरेक्ट पिऊन रे.
हा फुल ऑन फायर. आणि इथं आमच्या साहेबांची गाडी आहे.
साहेबांना बघून पळताय, साहेबांना बघून पळताय डायरेक्ट.
P S three star.
चला आता निघालो आम्ही घरी जायला. घरी गेल्यावर सांगतो, पोच पोचलो की कळवतो तुम्हाला. आता निघालोय, तीन गाड्या तीन गाड्या निघाल्या.
फोन करतो तुमचे नंबर.
आमचा चॉकलेट बॉय रागवला जरा, आता झालाय तो थंड.
आता स्प्राईट पिले, आता वाघ थंड आलाय.
<laughs> दुसरं एक मिले वाघ थंड झालाय.
आता घरी जाऊन वाघ झोपणार आणि सकाळी उठणार, परत हल्ला झाला आणि ट्रॉली ढकलणार.
हा, परत हल्ला जायला. हम्म, चला भेटू आता उद्या. ब्लॉग आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
पप्पी बाय बाय.